AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ग्रामपंचायत कार्यालय जायनावाडी येथे 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मारुती भांगरे होते. ग्रामपंचायत कार्यालयात विशाल धांडे यांच्या हस्ते तर शाळेत हरिदास भांगरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणे, प्रभात फेरी, देशभक्ती, कवायत व लेझिम नृत्य सादर केले. माजी विद्यार्थी समिती संघाकडून शाळेसाठी सतरंजी व बॅनर तसेच पंखा व शालेय साहित्य भेट देण्यात आले. प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व, शिस्त व आदरयुक्त वर्तनाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमास ग्रामपंचायत पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी बाजीराव भांगरे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.